शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं लई दिवसानं मनापासून सरशाचं स्वागत करतो. लई दिवसानं असं म्हटलो का आपण जवळजवळ एक महिनाभर व्हिडिओ टाकला नाही, कारण की कामाची आणि जीवाची इतकी धावपळ चालू होती का त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला टाईमच पुरला नाही. आता तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता का मी जेव्हा व्हिडिओ टाकायचो इकडं तेव्हा तांबाट्या होत्या, हिरव्यागार होत्या. शेवटचा व्हिडिओ आपण मामाचा आणि मामीचा केला, त्याच्यानंतर व्हिडिओच टाकला नाही. व्हिडिओ न टाकायचं कारण असं का कामाची लई धावपळ चालू होती. मग त्या धावपळीमध्ये तांबाट्यान पावसानं इतकं र्यार्या केलं, इतकं जाम केलं का त्याचं नावच नाही. तुमच्या काही तीच परिस्थिती ना, आमच्या काही तीच आहे. पण त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ टाकायला काही जमलं नाही आणि तब्येतही थोडी नरम झाली होती माझी. आता त्याच्यात भावाचा पत्ता नाही, भाव हा राहिलाच नव्हता. 100, 125, 150, 100, 125, 150 आणि चलो लाल को लगाव. आणि गोल्टीचा तर विषयच नव्हता. आणि आता हे पाऊस होऊन होऊन वावरात गत पण सुद्धा किती माजलंय, त्याच्यामुळं आता आम्ही ते तांबाट्याचं सगळं तारी टोकरं गाबाळ गोबाळ आवरून, तांबाट्याचे ते झाडं उपटून, ड्रीपचं बंडल गोळा करून सगळं स्ट्रक्चर आवरून 15 दिवस झाले. पण पाऊस काय ट्रॅक्टरला मध्ये काही जाऊन द्यायना, त्याच्यामुळं ते अजून तसंच पडेल आजच्या दिवस. आज जर बरं ऊन पडेल, काल एक पाळं झालंय, पण मग जर आज नाही आलं तर उद्याकडं आपण ती तारी टोकरं वाहून घेणार. जा दे मरू ते तारी टोकरं चालणार आहे, सगळं चालणार, पण व्हिडिओ करायच्या कारण मागचं काय ते सांगतो. <clears throat> आपण इथं थोडेसे बिगा एक लाल कांदे लावेले, तर मग ते लाल कांदे आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता का ते लाल कांदे पार त्यांच्यावर मरी आली पावसानं. ती मरी आल्यामुळं आपण आहे ना 4-5 औषधं आहे ना हे एकत्र केली होती. मग ते तुमच्याकडे ज्यांचे ज्यांचे लाल कांदे त्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे मला, तर ज्या लाल कांद्यावर आता मी काय आपलं तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला काही घेणं देणं नाही या कंपनीशी, पण मग मला जर कालच मारेल औषध मी, अजून आहे थोडं, आणि ते आता हे सकाळच्या राट्यात मी मारणार आहे. तर मग हे कंपनीशी काही घेणं देणं नाही तुम्हाला. ज्याच्या समजा आता हे ट्रॉफी काय ट्रॉफी काना आहे बरं का, हे ट्रॉफी काना आहे ट्रॉपिकल कंपनीचं, हे पण ट्रॉफी काना कंपनीचंच आहे. हे काय आहे टॅग मिनिस्टर बरं का. हे मी 100 लिटर पाण्याला हे प्रमाण नीट लक्षात घ्या बरं का, कारण की औषधं जास्त मी एकत्र करेल म्हणून सांगतो. ट्रॉफी हे रिझल्ट एकदम भारी आहे बरं का. याच्या म्हणजे समजा ह्याच कंटेंटचं तुमच्याकडे जर दुसरं भेटलं तर बिंदास दुसरं मारायचं, पण कंटेंट पाहून घ्या. हे ट्रॉपिकानाचं यूट्यूबला सगळं सर्च मारा, सगळी कंटेंट कुंटेंट सगळे येतील. गुगलवर मारा, कावा मारायचं, तिकडं मारा तिकडं मारा. हे बाई ट्रॉपिकानाचं, हे ट्रॉपिकानाच, ट्रॉपी काना, हे काना कोणा नीट लक्षात ठेवा. हे टॅग मिनिस्टर बरं का, हे 100 ml घ्यायचं आणि हे 250 घ्यायचं, आणि 1261 घ्यायचं. किती? 100 लिटरचं प्रमाण सांगू राहिलो, 100 लिटरला 250 घ्यायचं म्हणजे पावशेर घ्यायचं बरं का. 1261 हा पावशेर 250 ग्रॅम, इथं खोकत याचंच. आणि हे कराटे घ्यायचं, कराटे पण 100च घ्यायचं, नाही तर ठोल डोळे लाल करून. आणि त्याच्यामध्ये परत अजून एक हे ॲडमायर 30 ग्रॅम घ्यायचं. हे एवढं चारही एकत्र घ्यायचं, चारही नाही 5 एकत्र घ्यायचं. काय काय? 1261 250, ॲडमायर 30 ग्रॅम, हे ट्रॉपिकाना 250, कराटे 100 आणि टॅग मिनिस्टर 100, असे एकत्र मारायचं. आणि चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी तांबट्याचं आलं लाल कांदे येऊन पाहायचे. हे आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती जांब होईल. हे पाऊस म्हणजे जसे लावले तसं त्याच्यावर सारखा पाचा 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 सारखा पाऊसच चालू आहे, त्याला अशी उघड झाप नाहीच. त्याच्याकरता सांगतो एवढं मारा. त्याच्यानंतर आपण पुढचा हात रोडोमिलचा घेणार आहे, कारण की लाल कांदे जर आपण मार्केटमध्ये टिकवली बरं का, लाल कांदे जर चांगली म्हणजे टिकवली तर आताची लागवड तर आपल्याला नक्कीच पैसे होणार आहे. कारण की आपला तांबाट्याचा फार सूर्याचा भाव बुऱ्या झाला, त्याच्यामुळं मजा नाही आली. आता राहिला विषय थोडंसं हे राजकारणावरलं आहे बोलू, कारण की आपल्याला जे शेतकऱ्याच्याला टोचून बोलल आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवल्याशिवाय राहत नाही, आपल्याला ती सवय. आलं का लक्षात? जे टोचून बोलल, जे आपला गेम करील, आपण त्याचा पद्धतशीर असा व्हिडिओच्या मार्फत समाचार घेत राहणार, कारण की आपण शेतकऱ्याचे पोर आहे आणि आपण नाही बोलणार तर मग उपयोग काय आपल्या जिंदगीचा? आलं का लक्षात? त्याच्याकरता आपण बोलणार. मग बोलायचं असं का आता सुरुवात आपण कुठून करू? बच्चू भाऊ कडूपासून करू. बच्चू भाऊनी आंदोलन केलं, सगळं केलं, आंदोलन सगळे त्यांच्यावर टीकाच करू राहिले आणि आपण काही त्यांच्या समानार्थ व्हिडिओ करू राहिलो असंही काही नाही. ते ना आपली पण दिशाभूलच केली. का केली? आपण काय भाजपचे काय कुताडे कातडे त्यांच्यावानी अशी त्यांची एक टीम आहे, तसं नाही. चांगलं जर केलं तर आपण चांगलंच बोलवतो आणि आपली जर दिशाभूल केली तर आपण दिशाभूल करणाऱ्याला त्यांच्या विरोधात व्हिडिओ करतोच, ही आपली सवय. तर बच्चू भाऊकडून काय केलं, आंदोलन नागपूरला, समारोप मुंबईला. आता तुम्ही तर व्हिडिओ मध्ये पाहू राहिले, टीव्ही मध्ये पाहू राहिले, म्हणजे फडणवीस साहेब बरं का, फडणवीस साहेब असा माणूस आहे एका फोनवर गेम फिरून टाकीतो. मग मला सांगा, जर बच्चू भाऊ कडू यांना माजी आमदार आहे ते आता पडेल, त्यांना जर नुसती तारीखच लागत होती तर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख द्यायला फडणवीस मामा लय ना पकाय. अहो अशा तारखे देतो का ते सनी देओलपेक्षा तारीख पे तारीख, तारीख पे तारीख त्यांच्या पिक्चरलाही चालल. आलं का लक्षात तुमच्या? म्हणून <laughs> ते तारखे द्यायला लय पक्क आहे, म्हणजे ते भिजत घोंगडं घालायला लय पक्क आहे. भिजत घालायचं म्हणजे नुसत्या तारखी, नुसत्या तारखी. आता हे बच्चू भाऊंला माहिती आहे, त्यांच्या कार्यकर्त्याला माहिती आहे. आता काहीला वाटत असं का नाही बुवा तुला असं आहे तसं आहे, अरे पण मग असं आहे तसं आहे, ते नुसत्या तारीख घ्यायची होती तर मग फोनवर घेता आली असती ना भाऊ. एवढं यांना घालायची आणि एवढे 2500 लोकांवर केसेस होऊन द्यायची काय गरज पडली होती? ते तुमचे बस की बात नाही, तिथं जरांगे पाटीलच लागतील. शेतकऱ्याचं आंदोलन म्हटलं ना, किंवा Maratha Aarakshan म्हटलं, किंवा 18 पगड जातींचं म्हटलं तर माननीय मनोज दादा जरांगे पाटीलच राहिला विषय, बरोबर तेच लागतील. हे बाकीचे हे राजकारणाचं खरं नाही हो. ते ना पैसे जर पैसे नाही म्हणत मी, कोण ते बाकीचे म्हणतो बघा. आता त्याच्यात कोणी आलं मला नाही माहिती, ते ना हापा पाहतात, हे ना हापा पेले राट्यात माघार घेऊन टाकी ते. आलं का लक्षात? तर का त्यांना ते नुसतं तिथलं नुसतं वार, मुंबईची थोडीशी असं गरमट वार आणि दमट वातावरण लागलं ना, तिकडं गेल्यावर त्यांचे हावभाव सगळं बदलून जात, बरोबर ना? तर शेतकरी मित्रांनो, राहिला विषय आता ते कराळे गुरुजींचा. ते कराळे गुरुजी म्हणतो तुम्हाला माहिती आहे का इथं किती पाऊस आला होता बे, आणि असं बेन तसं बे. अरे असं बेन तसं बेन, पावसात आम्ही रोज मरतो ना भाऊ, आमच्यावर काहीच रोग येत नाही ना.
अरे शेतकरी ना हे पाऊस वारान ऊन आणि हे काहीच नाही, ज्याला आमचा त्याच्या आदबा टाकेले नशिबी आदबा, आलं का लक्षात? त्याच्यामुळं हे पाऊसन बिऊसन पाऊस आला होता म्हणून शेतकरी फाकले. मग बोलताना मग तुम्ही असे का बोलले का आता आम्ही जेलभरो आंदोलन करू आणि आम्ही आता भगतसिंग व्हायला तयार आहे? मग का बरं झाले नाही भगतसिंग? परत वरून म्हणता का आम्ही मरू का? बोलायचं तुम्ही परत जिवंत म्हणायचं तुम्ही, मरू का म्हणायचं तुम्ही. हे आमच्या शेतकऱ्याच्या पोराला काही पटलं नाही भाऊ, तुमचं वागणं बोलणं पण नाही पटलं आणि हे नाही पटलं. <clears throat> आता राहिला विषय आपले माननीय उपमुख्यमंत्री दादा अँड पादा, हे आपलं माननीय उपमुख्यमंत्री, आता त्यांच्या तोंडातून निघतं दादा अँड पादा, आपल्याला काय माहित नाही राहत. अजित दादा ते काल म्हणी, आणि फुकटची सवय कवर लावायची, कवर फुकट फुकट पाहते, फुकटची सवय कवर तुम्हाला, हे फुकट ते फुकट. अरे बाबा आमच्या फुकटापेक्षा तुमचं फुकट पाहणं किती मरणाचं फुकट आहे ना तुम्हाला. तुम्हाला लाईट फुकट, तुम्हाला घरभाडं फुकट, तुम्ही घरात जे राहते तेही फुकट, तुम्हाला गाड्या फुकट, तुम्हाला सिक्युरिटी फुकट, तुम्हाला जे खात्या प्यात्या मरात्या ते फुकट. आता तर तुमचे ते राष्ट्रवादी कार्यालयात डान्स बी चालवतोय, त्या कार्यालयाचं ते भाडं तोडं ते फुकट. तुमची जर यादी जर वाचायला सुरुवात केली ना तर हाय नाही होणार, इतकं फुकट आहे. आता तुमच्या जिल्हा परिषदची उमेदवारी किंवा तुमच्या जेवढ्या असतील ना, आता त्यांनाही सांगायला लागल, ते आले का हाच व्हिडिओ लावायचा कोणता भाऊ फुकट कवर. मग आता तुम्ही ना आम्हाला त्या मापाचे कवाय नाही ना, त्या लेवलचे कवाय ना, आम्ही तुमच्याकडून पैसे घेणार आहे. फुकट नाही देऊ शकत भाऊ तुम्हाला, आता फुकट द्यायचं कवर. आता तुम्हीच म्हणता ना फुकट फुकट, मग तुम्हाला तुमची जिल्हा परिषदेचे निवडून द्या, तुमचे ग्रामपंचायतीचे निवडून द्या, तुमचे आमदार निवडून द्या, कवर फुकट. ते काय नुसतं <laughs> खाय बारी प्यावारी ना, आता नाही भाऊ, आता आमच्या लहान मेंदू मोठा मेंदू सगळे चालू राहिले. तुम्ही घेऊस तोर बोला त्या भाऊ नंतर ना, त्याच्यामुळे ना तुमच्या नादी नाही लागायचं. तुमचा आता नीट माजाडा मोडायचा आणि तवाच गप्प बसायचं. व्हिडिओ लय मोठा होऊ राहिला, तुम्ही बोर होत असाल, पण व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.